नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जे आपल्या आता दिव्यांग समाज आहे किंवा आपला दिव्यांग परिवार आहे हा जास्तीत जास्त ग्रामीण भागातला आहे. म्हणजे शहरी भागातही दिव्यांग आहेत, पण जे दिव्यांग समाज शहरी भागातला पुढारलेला आहे, म्हणजे त्याला ज्या योजना असतील किंवा त्याला ज्या ज्या काही दिव्यांगांना सुविधा आहेत त्या सुविधांचा घेण्याचा वापर करून घेण्याची जी माहिती आहे तर ती ग्रामीण कोट्यातल्या दिव्यांगाला माहीत नाही आहे. म्हणजे एक एक असे ग्रामीण भागातील मी दिव्यांग पाहिले आहेत की त्यांच्याकडे अजून अपंगत्वाचा दिव्यांगत्वाचा दाखलाही नाही आहे अजून आजपर्यंत. म्हणजे त्यांना आपण अपंग आहोत आणि आपण फक्त काम करू शकत नाही एवढंच माहीत आहे, पण त्याच्यात त्या दिव्यांगत्वाचा फायदा घेणं म्हणा किंवा दिव्यांग आहोत आपण आणि त्याच्यामुळे आपल्याला काही करता येत नसेल तरी दुसऱ्या बाजूने आपण काहीतरी करू शकतो, याही गोष्टी दिव्यांगाला माहीत नसल्यामुळे खूप दिव्यांग समाज ग्रामीण भागातला हा खूप मागे पडतोय. तर त्याच्यासाठी प्रवाहात दिव्यांगांना प्रवाहात आणण्यासाठी, ग्रामीण भागातील दिव्यांगांना प्रवाहात आणण्यासाठी एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा अर्थमंत्री अजित पवार असतील, हे जसं कार्य करावे अशी अपेक्षा आहे आमची, तशीच एक कृषिमंत्री आपले धनंजय मुंडेजी तर यांनीही केलं पाहिजे असं एक माझी एक मागणी होती. म्हणजे मी एक 2-4 आयडिया देऊ शकतो त्यांना की ते त्या बाबतीत ठोस असा उपाय करून, जर मी जे मुद्दे सांगतो त्यावर ठोस असा उपाय जर केले तर ग्रामीण भागातील दिव्यांग व्यक्ती हा हाल अपेष्टात न राहता त्याच ग्रामीण भागात राहून तो त्याच्या पायावरती उभं राहू शकतो आणि त्याच्या पायावरती उभं राहून तो त्याचा जो संसार आहे, म्हणजे त्याचे आई वडील असतील, भाऊ बहीण असतील किंवा त्याची पत्नी किंवा त्याचा पती, तिचा पती असेल किंवा त्याची मुलं बाळ असेल तर त्यांच्या गरजा तो आरामशीर भागवू शकतो. यासाठी काही ठोस पावलं उचलायला पाहिजेत. कारण कसं आहे, ग्रामीण भागातला दिव्यांग हा जास्ती शिकत नसल्यामुळे, शिकत नाही का तर त्याच्या जवळपास कॉलेज शाळा नसल्यामुळे तो जाऊ शकत नाही आणि जाऊ शकत नसल्यामुळे तो अशिक्षित राहतो. मग अशिक्षित राहिलेल्या दिव्यांगाला आपण या सरकारने काय केलं पाहिजे किंवा काय देता येईल, तर हे सांगण्याचा आजचा हा व्हिडिओ. तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जसं इतर मागासवर्गीय असेल, आदिवासी समाज असेल किंवा भटके जातींना जसं शेतजमीन घेण्यासाठी तुम्ही सबसिडी देता किंवा शेतजमीन घेण्यासाठी 90-90% अनुदान देता, तसंच दिव्यांगांनाही ते अनुदान दिलं पाहिजे असं माझी एक मागणी होती. म्हणजे एक 2 ते 4 एकर जर जिरायत असेल तर 5 एकर आणि जर बागायत असेल तर 2.5 एकर, कमीत कमी 2.5 एकर जमीन घेण्यासाठी तुम्ही अनुदान दिलं पाहिजे दिव्यांगाला. दुसरं म्हणजे जे ट्रॅक्टर असतात, जे अवजारं म्हणजे ज्यांनी शेताची मशागत केली जाते, तर त्या मशागतीचे जे अवजार असतात तर त्या अवजारांवर 90%, 80-90% सबसिडी जर दिली तर तो दिव्यांग व्यक्ती ते घेऊन जर त्याला जमत असेल तर तो व्यवसाय करू शकतो त्याच्यावरती, नाहीतर मग जर तो अशिक्षित असला तरीसुद्धा त्या ट्रॅक्टरवरती तो व्यवसाय करू शकतो, कारण ट्रॅक्टर चालवणं एवढं काय म्हणजे कठीण बाब नसते, कारण जर शिकलं तर ते चालवू शकतो आणि तो त्याच्या दैनंदिन गरजा भागवू शकतो. आणि जर त्याला जर समजा ब्लाइंड असेल किंवा 100% हँडिकॅप असेल तर तो एखादा ड्रायव्हर ठेवून सुद्धा तो त्याचं ते बिझनेस किंवा त्याचा तो व्यवसाय पुढे नेऊ शकतो, किंवा त्याचे भाऊ बहीण असतात ते करू शकतात ते व्यवसाय त्याच्या नावावरती आणि त्याला पोषण पालन करू शकतात त्याचं. तर ही दुसरी मागणी होती. तिसरी म्हणजे जे शीतगृह असतील, कोल्ड स्टोरेज असतील किंवा हरितगृह म्हणजे ग्रीन हाऊस असेल, शेडनेट असतील, तुषार सिंचन, ठिबक सिंचन यामध्ये सुद्धा जर भरघोस असे सबसिडी जर नॉर्मल लोकांपेक्षा जर जास्ती सबसिडी दिली तर त्याच्याकडे असणाऱ्या जमिनीवर तो ते प्लांट उभा करू शकतो किंवा ते ग्रीन हाऊस उभा करू शकतो आणि तिथं शेती करून चांगल्या प्रकारची शेती, आधुनिक शेती करून तो त्याच्या दैनंदिन गरजा भागवू शकतो. परत शीतगृह ते असेल तर तो भाड्याने ती जागा देऊन किंवा जागा देऊन भाड्याने ते त्याचा व्यवसाय तो चालू करू शकतो. चौथा मुद्दा आपला हा होता की जर त्याला शेततळ्याला जर 100% अनुदान मिळालं किंवा विहिरीसाठी 100% अनुदान मिळालं तर त्याची जमिनी बागायतीखाली आणू शकतो किंवा शेततळ जर असेल तर शेततळामध्ये तो मत्स्यपालनासारखं किंवा ते मोती बनवण्यासारखे व्यवसाय करून तो त्याची दैनंदिन गरजा भागवू शकतो. हे चार मुद्दे झाले. आणि पाचवा मुद्दा असा होता की आपला जे काही त्याला कर्ज मिळत नाही, जर त्याला त्या जर शेतावर त्याच्या शेतावर जर त्याला व्यवसाय करायचा असेल तर त्या शेतावर सोसायटी असेल तुमची, आता महाराष्ट्रात आपल्या सोसायटी असतात, परत ज्या नॅशनलाइज बँका असतील, महाराष्ट्र बँक म्हणा, स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणा किंवा ICICI bank असेल किंवा कॅनरा बँक असतील, अशा या बँकांनी जर त्याला कमी व्याजदरात जर कर्ज दिलं, म्हणजे 2-3 टक्क्यावरती कर्ज जर दिलं त्याला, तर तो त्या कर्ज घेऊन तो त्या शेतीवर आधारित व्यवसाय सुरू करू शकतो. म्हणजे वैरण विकण्याचा असेल म्हणा किंवा जे बाकीचे जे काही बिझनेस असतात ते शेतीवरती आधारित, कोंबडी पालन, कुक्कुटपालन असेल, म्हैशी गाई पालन असेल, असे शेळी पालन असेल, अशा ते जर त्याला जर ते भांडवल मिळालं तर तो ते व्यवसाय आरामात करू शकतो. त्याच्यामुळे जर त्याला 15 ते 20 लाखापर्यंत जर 2 ते 4% व्याजदरावर जर कर्ज उपलब्ध करून देता येईल कृषी मंत्र्यांना तर खूप मदतीचं होईल ते, आणि याच्यामुळे एक दिव्यांग सक्षम होण्यासाठी खूप मदत होईल. आणि याचं आशीर्वाद तुम्हाला म्हणजे जे मुंडे साहेब असतील यांना किंवा एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस, अजित पवार असतील यांना लागू शकतो आणि यामुळे दिव्यांग एक सक्षम होऊ शकतो आणि ग्रामीण भागातील ही दिव्यांग इतरांच्या जीवावर न राहता तो स्वतःच्या पायावरती उभं राहू शकतो. जसा शहरातला दिव्यांग आता पुढे जातोय सरकारी नोकरीमध्ये म्हणा किंवा स्वतःच्या व्यवसायामध्ये, तसाच एक दिव्यांग ग्रामीण भागातीलही पुढे जायला मदत होऊ शकते. त्याच्यामुळे प्रत्येक दिव्यांगाला माझी विनंती होती की हा मुद्दा कसा वाटतो आणि याच्यात अजून काय सुधारणा झाली पाहिजे याबद्दलही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.